सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी सिडको महामंडळाची स्थापना झाली त्या दिवसापासून नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त बाधित पंच्याण्णव गावातील भूमिपुत्रांना प्रचंड अन्याय सहन करावा लागत आहे आणि अजूनही प्रकल्पग्रस्तांचे मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले आहेत आणि आपल्या मागण्यांसाठी येत्या सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सिडकोच्या स्थापनेला पंचावन्न वर्षे पूर्ण होत आहेत सिडकोच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यापासून आमच्या संघटनेने सिडको स्थापना दिवस हा काळा दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली आहे आणि दरवर्षी मार्च सतरा हा काळा दिवस पाळून प्रकल्पग्रस्त सिडकोचा निषेध करणार आहेत प्रकल्पग्रस्त बांधवांनी गरजेपोटी बांधलेली घरे नियमित करणे नयना प्रकल्प हटवणे विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये विस्थापित होणाऱ्या गावांच्या समस्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ संपादित जमिनीबाबत योग्य निर्णय अशा एक ना अनेक मागण्या या प्रकल्पग्रस्तांच्या आहेत या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे असे वक्तव्य प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश ठाकूर यांनी व्यक्त केले आहे सतरा मार्च ला सिडकोची स्थापना झाली आज जवळ पंचावन्न गेली पंचावन्न गावातल्या शेतकऱ्यांचे प्रकल्पग्रस्तांचे विमानतळ बाधितांचे मच्छीमारांचे हे सगळ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि सतरा मार्च सिडकोच्या स्थापनेचा जे उद्देश होता ते संपलेला आहे तेव्हा आम्ही मागणी केलेली होती सरकारकडे दोन हजार वीस साली की सडकोच्या स्थापनेला पन्नास वर्षे पूर्वी झालेली आहे सडकोचा कारभार बंद करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हा कारभार सोपवा ह्या मागणीला घेऊन सडको बंद व्हावी याच्याकरता सडकोचा स्थापना दिन हा काळा दिन म्हणून आम्ही दरवर्षी पाळत असतो यावर्षी समविचारी अनेक संघटना नवी मुंबईतल्या पट्टीतल्या उरण भागातल्या पनवेल भागातल्या या सगळ्या संघटनांचे बहुसंख्य संघटनांचे नेते इथे आले होते आणि सतरा मार्च सिडकोचा या सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला आम्ही सगळे लोक सिडकोच्या गेट वर जाऊन इथे आंदोलन करणार आहोत निषेध करणार आहोत अनेक मागण्यापैकी एक महत्वाची मागणी आहे की गावठाण विस्तार न झाल्या कारणाने जी गरजेपोटी बांधलेली जी घरं आहेत ती बेकादेशीर चढून तोडक कारवाई जे चाललेली आहे ती ताबडतोब थांबली पाहिजे गरजेपोटी बांधलेली घरं ही सगळी नियमित केली पाहिजे ही भुईबाड्यांनी न मालकी हक्कांनी दिली पाहिजे प्रामुख्याने मागणी आहे आणि त्याच्यानंतर ज्या बाकीच्या मागण्या आहेत नयना प्रकल्प रस्ता झाला पाहिजे विरार अलिबाग कॉरिडॉर जो रस्ता आहे तो, तो शेतकऱ्यांची गावं आणि जमिनी उद्ध्वस्त करतात ते थांबलं पाहिजे लॉजिस्टिक पार्क मध्ये लोकांना जे काही त्यांच्यावर अन्याय होतो तो दूर झाला पाहिजे मच्छीमारांचा प्रश्न भयंकर आहे या सगळ्या खाड्या प्रदूषित झाल्या मच्छीमारी अशक्य झालेली आहे त्या मच्छीमारीवरती ज्याचा उदरनिर्वाह अवलंबून आहे असं मच्छी मच्छीमार आमचा आता दहशतवाडीला लागलेला आहे या आणि अनेक प्रश्नाला घेऊन विमानतळ बांधलेले शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाहीयेत आणि बाहेरचे लोक तिथे येतात नोकरीला या अनेक या थोडक्यात तुम्हाला मी गोष्ट सांगितल्या या गोष्टीला घेऊन आम्ही सडकोचा निषेध करण्याकरता तिथे एकत्र येणार ते आहोत विमानतळ सरकारने घोषणा केलेली आहे की सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला विमानतळ विमानतळ सुरू होत आहे संपूर्ण प्रकल्पग्रस्तांची पाचही जिल्ह्यांची मागणी होती के की दिवांचं नाव तिथे लागलं पाहिजे अजूनही फक्त आश्वासनापोलीकडे काय केलं जात नाही आणि मला असं वाटतं की आम्ही जर गाफील राहिलो आम्ही जर परत ताकदीने उभे नाही राहिलो की दिबा पाटलांचं नाव त्या विमानतळाला देणार नाही त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन आम्ही सिडकोचा निषेध करण्याकरिता सगळे प्रकल्पग्रस्त या पंच्याण्णव गावातले नैना प्रकल्पग्रस्त विरार अलिबा कॉरिडॉरग्रस्त लॉजिस्टिक पार्कमधली मंडळी हे सगळे मच्छीमार मिठागर कामगार शेतमजूर हे सगळे जण आम्ही एकत्र येऊन तिथे निषेध करणार आहोत आणि प्रचंड मोठं उग्र आंदोलन सिडकोच्या गेटवर त्या या मार्चला केलं जाईल सिडको पंचावन्न वर्षे या सतरा मार्चला पूर्ण होतील सिडकोचं काम संपलेलं आहे ज्या पद्धतीनं भारत छोडो सत्तेचाळीसला ला झालं आणि ज्या पद्धतीनं इंग्रज भारतातून निघून गेले त्याच पद्धतीनं सिडकोला जाणं भाग पडल म्हणून एक आपण सतरा मार्च रोजी सिडकोच्या गेटवर वर असताना आपण एक आंदोलन छेडतोय खरं पहा आता शिडको संपल्यानंतर जी काय नाही ना आता त्यांनी पिल्लू जन्माला घातलेला आहे आई नाही बाप कोणाचा झाला ते माहिती नाहीये परंतु हा पिल्लू आम्ही काय त्याला जगू देणार नाही त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत हा पिल्लू आमच्या इथून काढून घ्यावा असे आपण उद्याच्या सतरा मार्चला रोजी शिडकोमध्ये जाऊन त्यांना सांगणार तुमचा पिल्लू तुम्हाला कुठं घेऊन जायचंय तिथं घेऊन जा त्याचं पालन पोषण करा तो काय आमच्यावर लागू नका प्रचंड या ठिकाणचा पर्यावरणार्थ नाश होणार आहे दुबार पिकती जमीन जी आहे ती मोडणार आहेत आणि जर का जमीन मोडल्यानंतर आमचा जो शेतकरी आहे जो शेती व्यवसाय करतो आम्ही त्या व्यतिरिक्त आम्हाला कोणता व्यवसाय माहिती नाही ज्या पद्धतीनं आम्हाला जो व्यवसाय माहिती नसताना देखील या शिडकोनी विकत घेतलेल्या जाग्यांवरती जी डेव्हलपमेंट आणली मुळात म्हणजे ती डेव्हलपमेंट आणली ती व्यावसायिकांची त्यांनी जागा विकत घेतल्या परंतु परिस्थिती अशी आहे का यामध्ये आम्हाला तो काय चाळीस टक्के त्यांनी सांगितला साठ आणि चाळीस टक्के भूखंड दे देतोय दे त्या चाळीस टक्क्याचा भूखंड डेव्हलप आम्हाला करता येणार नाही जेपर्यंत आता जी काय माझी शेती, नावी वर, नावी शेती का ती माझ्या वडिलांच्या नावीवर नावी आहे आणि त्या शेती मुलं आमच्या ज्या काय पिढ्या आहेत म्हणजे वंशवाळ जी आहे ती वंशवाळ आता आम्हाला कळत होती परंतु माझ्या वडिलांच्या नावाची शेती जर माझ्या नावी झाली नाही तर आमच्या वंशावळी देखील संपून जातील किंवा ही जात नष्ट होईल हा धोरण आम्ही आमच्यावरती लादू घेणार नाहीये सतरा मार्च रोजी त्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने मी आवाहन करेन तुमच्या चॅनलच्या माध्यमातून का मोठ्या संख्येने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सतरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता नवी मुंबई शिडको भवन या ठिकाणी जावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील